कुडकुडणाऱ्या थंडीमध्ये मस्त गरमागरम भात, त्यावर खमंग फोडणीचं वरण, वरून साजूक तुपाची धार आणि सोबत भाजलेला पापड, अतिशय अप्रतिम, निव्वळ सुख. आता ऋतू कुठलाही असो, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, वरण भाताचा ना फक्कड बेत होतो. चला मग करूयात सुरुवात. तर इथं कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि हे तेल गरम झालं की यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे म्हणजे मग फोडणी खमंग बसते. मोहरी तडतडली की घालूयात जिरे. जिरं व्यवस्थित फुललं की आता यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालूयात आणि त्याचसोबत घालूयात 4 ते 5 लसूण पाकळ्या. तर इथं मी हा लसूण जो आहे तो ठेचून घेतलेला आहे. तुम्हाला जर चिरून घालायचा असेल बारीक तर तुम्ही घालू शकता. आता हा लसूण थोडासा परतून घेऊयात. लसूण परतून घेतला की आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूयात. तुम्हाला जर अशा मिरच्या उभ्या चिरून घालायच्या नसतील तर तुम्ही बारीक चिरून घालू शकता. मिरची थोडीशी परतून घेतली की आता यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात आणि हा टोमॅटो शिजेपर्यंत साधारण 4 ते 5 मिनटं परतून घेऊयात. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर पटकन स्नेहाच रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. तर आता हा टोमॅटो परतून घेतला की यामध्ये पाव चमचा हळद घालूयात आणि ही हळद व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हळद व्यवस्थित मिक्स करून घेतली की आता यामध्ये घालूयात शिजवलेली तूर डाळ. तूर डाळ आता ही मिक्स करून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालूयात. पाणी घातल्यानंतर हे पुन्हा मिक्स करून घेऊयात.
हे मिक्स करून घेतलं की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेतलं की आता मध्यम आचेवर वरण उकळवून घेऊयात. तर मध्यम आचेवर इथं आपण वरण छान उकळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता गॅस बंद करूयात. तयार झालं खमंग फोडणीचं वरण. मस्त गरमागरम भात, त्यावर वाफाळतं खमंग फोडणीचं वरण, वरून साजूक तुपाची धार, सोबत भाजलेला पापड, अप्रतिम. तर चला, वरण भाताचा बेत इथं तयार आहे.